गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्र आणि आदरणीय पालक, आपल्याला सर्वांना माहीत असेल की ओल्ड is gold, जुनं ते सोनं. पण ती कुठंतरी ते वाक्य आज प्रत्यक्षात खरं वाटायला लागलेलं आहे. त्याची अनुभूती तुम्हाला, मला, आपल्याला सर्वांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष यायला लागलेली आहे. मी असं का म्हणत आहे की ओल्ड is gold, जुनं ते सोनं? आज प्रत्येक क्षेत्रामध्ये भरपूर प्रगती झालेली आहे. शैक्षणिक असेल, पॉलिटिकल असेल, टेक्निकल असेल, टेक्नॉलॉजी असेल, इंटरनेटचा जमाना असेल, कम्प्युटरचा जमाना असेल, अभियांत्रिकी असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल, म्हणजे असं कोणतंही क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये प्रगती झालेली नाही. पण आजपासून जर आपण वीस ते पंचवीस वर्ष मागे गेलो आणि भूतकाळाचा विचार केला तर पुन्हा ते वाक्य मला आठवतं की ओल्ड is gold, जुनं ते सोनं होतं. त्यावेळेला पाहिजे तशी प्रगती नव्हती, पाहिजे तसं संशोधन नव्हतं, पाहिजे तसा विकास न होता, पाहिजे त्या भौतिक सुविधा न होत्या. But still we were happy, तरी आपण आनंदी होतो. म्हणजे आपल्या अवतीभोवती जे काही थोडंफार होतं निसर्गाने दिलेलं किंवा आपण आपल्या प्रयत्नाने मिळवलेलं, त्या गोष्टींच्या आधारावर आपण सुखी होतो, त्या गोष्टींच्या आधारावर आपण आनंदी होतो. तेव्हा कुठेतरी कुणीतरी सातवी पास झालं, दहावी पास झालं तर सहज नोकरी मिळत होती, सहज त्याला शिक्षक बनता येत येत होतं, सहज त्याला त्याच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये जाता येत होतं, सहज त्याला यश संपादन करता येत होतं. त्याला कारणं पण होती, कारण की त्यावेळेला लोकसंख्या वाढ न होती, म्हणजे लोकसंख्या मर्यादित होती. शिक्षणाचे दरवाजे सगळ्यांसाठी उघडे होते, खुले होते, पण पाहिजे तसं तंत्रज्ञान नव्हतं, पाहिजे तसं विज्ञान नव्हतं. पण आज सर्व काही असताना या सर्व गोष्टींचा अतिरेक होत आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो विज्ञान शाप की वरदान, मग नेमकं विज्ञानाला शाप म्हणावं की वरदान म्हणावं? वरदान म्हटलं तरी अतिउत्तम, विज्ञान हे वरदानच आहे. पण या विज्ञानाच्या युगामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक व्यक्ती नको तो अतिरेक करत आहे, त्यामुळे आपल्याला अनेक समस्या येत आहे. त्यामुळे पुन्हा म्हणतो ओल्ड is gold. मला सांगा, आजचा विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रातून आपलं शिक्षण घेत असतो. मग शिक्षण घेत असताना कोणाला तरी वाटतं मी एक उत्कृष्ट इंजिनियर झालो पाहिजे, मी एक उत्कृष्ट डॉक्टर बनलो पाहिजे, मला काहीतरी एक जबाबदारीची पोस्ट मिळाली पाहिजे, जेणेकरून माझ्या परिवाराचे, माझ्या गावाचे, माझ्या देशाचे, माझ्या राष्ट्राचे दिवस मला बदलवता येईल आणि या भारताच्या वैभवामध्ये मला काहीतरी योगदान देता येईल. पण आपली तयारी जरी योगदान देण्याची असली तरी मला एक सांगा, या एकविसाव्या शतकामध्ये असं एखादं क्षेत्र सांगा की ज्या ठिकाणी घोटाळा नाही, ज्या ठिकाणी भ्रष्टाचार नाही. ही कुणावरती कमेंट्स नाहीये, हा डायलॉग कुणावर तरी मारला जात नाहीये, फेकला जात नाहीये, लादला जात नाहीये. I am trying to explain a real condition, वस्तुस्थिती मी तुम्हाला सांगत आहे. अहो, दरवर्षी हजारो विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात, ग्रामसेवक पदासाठी तयारी करतात, तलाठी पदासाठी तयारी करतात, शिपाई पदासाठी तयारी करतात, एमपीएससी एमपीएससीच्या मार्फत वेगवेगळ्या परीक्षा देतात, युपीएससीच्या मार्फत वेगवेगळ्या परीक्षा देतात. सायन्स क्षेत्रामध्ये गेलं तर जे डबल ई ची परीक्षा देतात, एम एच टी सीईटी ची परीक्षा देतात, आणि नीटची परीक्षा देतात, गेटची परीक्षा देतात, वेगवेगळ्या परीक्षा, वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा देतात. कारण ते परीक्षा याच्यासाठी देतात की त्यांना काहीतरी बनायचे आहे, त्यांना काहीतरी नवीन करून दाखवायचं आहे, त्यांना काहीतरी परिवर्तन घडवून आणायचं आहे. पण या सर्व प्रकारच्या परीक्षा पाहता, या सर्व परीक्षांचे निरीक्षण करता दररोज एक दोन दिवसाच्या आड सोशल मीडियाच्या माध्यमातून, न्यूज पेपरच्या माध्यमातून, अजून वेगवेगळ्या पद्धतीच्या माध्यमातून आपल्याला दररोज ऐकायला मिळतं की आज या परीक्षेत घोटाळा झाला, काल त्या परीक्षेत घोटाळा झाला, काही दिवसांपूर्वी त्या परीक्षेत घोटाळा झाला होता. मग जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात, ग्रामसेवक पदाची तयारी करतात, तलाठीची परीक्षा, तलाठी परीक्षा देण्यासाठी प्रयत्न करतात, वेगवेगळ्या पोस्ट काढण्यासाठी तयारी करत असतात, त्या विद्यार्थ्यांनी कुणाकडे बघावं? आता तीन ते चार दिवसांपूर्वी धाराशिवमधील एका ग्रामीण भागातील विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत होता. लक्षात घ्या, पोलीस भरतीची तयारी करत होता. दररोज त्याच्या नियमाप्रमाणे तो सरावासाठी जात होता. मग कधी रनिंग करत होता, कधी गोळा फेक करत होता. पण असं दररोज त्याच्या एक रुटीन असून देखील सुद्धा, त्याचा सराव असून देखील सुद्धा, त्याची प्रॅक्टिस असून देखील सुद्धा एक दिवस तोच गोळा फेकत असताना त्याच्या काहीतरी चुकीमुळे किंवा त्याच्या नशिबाच्या दैवाच्या योगायोग समजू आपण, तो गोळा कुठेतरी न पडता त्याच्या डोक्यावर पडला. विद्यार्थी मित्रो, तो गरीबाच्या लेकरू जागेवरच ठार झाला.
त्याने कुणाकडे बघावं? आईला वाटत होतं माझा मुलगा पोलीस होणार, माझा मुलगा हे होणार ते होणार, आमचे गरिबीचे दिवस संपतील. तर तो गोळा त्याच्या डोक्यावर पडून त्या मुलाचा, त्या लेकाचा जागीच मृत्यू झाला. विद्यार्थी मित्र, ही झाली एक घटना अत्यंत दुर्दैवी आणि वाईट घटना की ज्याची कल्पना आपण कधी करू शकत नाही. दुसरी गोष्ट, ग्रामसेवक, पोलीस, तलाठी किंवा टी सी एस पॅटर्ननुसार ज्या काही परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षांसाठी विद्यार्थी दिवस रात्र मेहनत करतात, दिवस रात्र सराव करतात, हजारो पुस्तकं वाचतात आणि ते पुस्तकं वाचत असताना त्यांना मोठमोठे चष्मे लागतात, डोळे सुजतात, रात्र रात्र जागतात, दिवसा दिवसा खूप कष्ट करतात, खूप वाचन करतात, अनेक संदर्भ पुस्तकं वाचतात. पण नेमकं ऐन परीक्षेच्या वेळी परीक्षेचा घोटाळा उघडकीस येतो. परीक्षेच्या अगोदर किंवा परीक्षा दिल्यानंतर निकालाच्या दिवशी तो घोटाळा उघडकीस येतो. मग ज्या विद्यार्थिनीने किंवा ज्या विद्यार्थ्याने गेली दोन वर्ष, गेली तीन वर्ष, गेली पाच वर्ष सतत तो वेगवेगळ्या परीक्षेचा अभ्यास करत आहे, what is their mistakes किंवा what are their mistakes, त्यांच्या काय चुका आहेत मला सांगा बरं. मग तो एका गरीब कुटुंबात जन्माला आला ही त्याची चूक आहे का? त्याला त्याचे दिवस बदलवण्याचे, त्याला चांगली नोकरी करण्याचे, त्याला चांगलं करिअर करण्याचा अधिकार नाहीये का? मग आपण म्हणत होतो की काही वर्षांपूर्वी किंवा सध्याच्या काळात काही क्षेत्रामध्ये घोटाळे होत होते, पण शिक्षण क्षेत्रामध्ये, पवित्र सेक्टरमध्ये असे जर घोटाळे होत असतील तर गरिबाच्या लेकरांनी कुणाकडे बघावं? इथं गरीब आणि श्रीमंत, I am not making comparison, मी तुलना करत नाही, मी त्यांच्यामध्ये फरक करत नाही. श्रीमंत लोकांकडे पैसे असल्यामुळे ते पैसे देऊन घेऊन एखादी गोष्ट क्लोज करू शकतात किंवा तो व्यवहार त्या ठिकाणी संपवू शकतात किंवा त्यांची चांगली आर्थिक परिस्थिती असल्यामुळे ते त्या गोष्टीचा नाद सोडू शकतात. पण गरीब लेकरांसाठी, मुला मुलींसाठी पोलीस भरती is very important, Gramsevak is a very important, Kotwal is a very important, शिपाई is a very important, P S I is a very important. त्यांना कोणतीही परीक्षा द्यायची असेल ते त्यांच्यासाठी खूप महत्वाची आहे. कारण की तो मुलगा किंवा ती मुलगी जर इयत्ता पहिलीपासून आपल्या आई वडिलांची गरिबी बघत असेल, आपल्या आई वडिलांचे कष्टाचे दिवस बघत असेल, तर त्या मुलाला किंवा त्या मुलीला त्याच्या घराचे दिवस बदलवण्याचे पूर्णतः अधिकार आहे. आणि परीक्षांमध्ये जर असा घोटाळा होत असेल तर त्या लेकरांनी कुणाकडे बघावं? मग कुणी काय म्हणतं की या परीक्षेविषयी मी का बोलावं, तुम्ही का बोलावं, इतरांनी का बोलावं? पण सगळ्यांनी जर आपण असा विचार केला तर नेमकं कुणी बोलावं?
कुणी बोलावं? हा मला स्वामी विवेकानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले व इतर सर्व समाज सुधारक, क्रांतिकारक ज्यांनी देशासाठी आपलं स्वतःचं जीवन न जगता, स्वतःसाठी न जगता समाजासाठी उपदेश केला, समाजाच्या उद्धारासाठी, जगाच्या उद्धारासाठी, देशाच्या उद्धारासाठी, धर्माच्या उद्धारासाठी, आपल्या संस्कृतीच्या उद्धारासाठी, भाषेच्या उद्धारासाठी आपलं जीवन समर्पित केलं. मग ते जर करू शकतात, ते जर मानव होते तर आपण पण मानव आहे ना, मग आपण आपलं दानवाचं रूप का घेतलं पाहिजे? हो हो आता एक ते दोन दिवसापूर्वी जे विद्यार्थी वैद्यकीय क्षेत्रात जायचे आहे, ज्यांना बी डी एस, ज्यांना बी डी एस, ज्यांना बी ए एम एस, ज्यांना बी एच एम एस, ज्यांना नर्सिंग, ज्यांना एम बी बी एस अशा परीक्षा पास होऊन क्रॅक करून डॉक्टर बनायचं आहे किंवा वैद्यकीय क्षेत्रामध्ये जायचं आहे, अशा परीक्षांमध्ये जर घोटाळे होत असतील तर ते डॉक्टर कसे बनू शकतात? काल परवा मी यूट्यूबवर एक व्हिडिओ पाहिला, ज्या मुलांना नीट परीक्षेमध्ये, ज्या मुला मुलींना नीट परीक्षेमध्ये सहाशेच्या वर मार्क्स आहेत त्यांना आज पण त्यांच्या मनामध्ये नैतिक भीती आहे की आपल्याला पाहिजे तसं कॉलेज मिळेल का नाही, आपल्याला पाहिजे त्या शहरात जाता येईल की नाही, आपल्याला अपेक्षित अशी डॉक्टरची पदवी संपादन करता येईल की नाही. A such kind of questions are there in their mind. त्यांच्या मनामध्ये अशा अनेक हजारो शंका कुशंका आहेत. तर असं जर झालं तर सातशे वीस मार्कांची परीक्षा असते म्हणे कुठेतरी नीट परीक्षा, पण त्याच्यापैकी जर सातशे अठरा, सातशे सोळा, सातशे एकोणावीस असे मार्क्स जर देऊन त्या परीक्षेमध्ये स्कॅम होत असेल, घोटाळा होत असेल, तर ज्या मुलांनी खरंच दिवस रात्र एक करून, डोळे मोठे मोठे करून, मोठमोठे चष्मे वापरून, बारा बारा तास ऑन the spot बैठक घालून, न झोपता न आराम करता जर परीक्षा पास होण्यासाठी प्रयत्न केला असेल, अभ्यास केला असेल, तर निश्चितच अशा विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांवर अन्याय आहे. मग मला सांगा, असे जर प्रत्येक परीक्षेत घोटाळे होत गेले तर अशा लेकरांनी कुणाकडे बघावं किंवा परीक्षा का द्याव्यात? डॉक्टर का व्हावं, इंजिनियर का व्हावं, शिक्षक का व्हावं, ग्रामसेवक का व्हावं, पी एस आय का व्हावं? अहो महाराष्ट्रामध्ये दररोज आपण बघत असतो, बघा ना, अशी एकही परीक्षा नाहीये की ज्या परीक्षेमध्ये घोटाळा झाला नाही. मग मला सांगा, प्रत्येक परीक्षेमध्ये जर घोटाळा होत असेल तर त्या परीक्षेचं पावित्र्य काय? What is the importance of that examination in the form of sacredness? परीक्षा नाहीये ना, म्हणजे परीक्षेचं पावित्र्य काय आहे? म्हणजे मला हे सांगायचं आहे, असा घोटाळा जर I B P S, T C S, बरोबर आहे का, ए टी एस जी नीटची परीक्षा घेते का, A T S company, right?
सॉरी ए टी एस नाही, N T A, National Testing Agency, A T S नाही, एन टी ए. तर एन टी ए कंपनी जर नीट परीक्षा घेत असेल आणि असे घोटाळे होत असतील तर काय खरं आहे मला सांगा ना. त्या यूट्यूबवर व्हिडिओ मी पाहिला, माझ्यासारख्या हजारो मित्रांनी, पालकांनी, सगळ्यांनी पाहिलं असेल. टाहो फोडला होत्या मुलींनी, ज्यांनी दीड दीड दोन दोन तीन तीन वर्ष नीट परीक्षा पास होण्यासाठी घातले असतील. असू शकतं त्या पहिल्या अटेम्प्टमध्ये पास झाल्या नसतील, असू शकतं त्या दुसऱ्या अटेम्प्टमध्ये पास झाले नसतील. म्हणजे त्यांच्या आईवडिलांनी आपल्या मुला मुलींना, लेकरांना डॉक्टर बनवण्यासाठी आपलं शेत गहाण ठेवलं. काही आईजवळ तिचं सोनं होतं, ते सोनं गहाण ठेवलं. बापाने कर्जाने व्याजाने पैसे घेतले की ठीक आहे मी गरीब आहे, पण माझी मुलगी जर डॉक्टर झाली, माझा मुलगा जर डॉक्टर झाला तर आमचे दिवस बदलतील. पण प्रत्येक परीक्षेत जर असा घोटाळा होत गेला तर कसा चालणार हा देश? How can we run our country? आणि आपण एकीकडे म्हणतो की we are follower of democracy, म्हणजे of the people, for the people, by the people, म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेलं शासन म्हणजे लोकशाही होय. घोटाळा असला पाहिजे, पण कुठं करावा कुठं करू नये याचं पण भान असलं पाहिजे. मला सांगा, शिक्षणाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये जर असे घोटाळे होत गेले तर उद्याचा चांगला शिक्षक कसा घडेल हो? उद्याचा चांगला डॉक्टर कसा घडेल? उद्याचा चांगला अभियंता कसा घडेल? उद्याचा चांगला अधिकारी कसा निर्माण होईल? आणि जर बोगस अधिकारी निर्माण झाला, बोगस डॉक्टर निर्माण झाला, तर बोगस डॉक्टर निर्माण झाल्यामुळे हजारो पेशंट मरतील. बोगस इंजिनियर तयार झाल्यामुळे हजारो बिल्डिंग इमारती कोसळतील. बोगस शिक्षक तयार झाल्यामुळे हजारो विद्यार्थ्यांचे भविष्य बर्बाद होईल. मग वेळेवर आपण संवेदन संवेदनशील असलं पाहिजे, आपण जागरूक असलं पाहिजे, आपल्याला चांगला आणि वाईट याच्यातला फरक कळला पाहिजे. हा, अशी एकही परीक्षा नाही आहे की जिथं घोटाळा उघडकीस येत नाही. बरेचसे हे आयरे गैरे नत्तू खैरे, ज्यांना परीक्षेचं काही कळत नाही, पेपर कसं काय लीक होतो काही समजत नाही. रिझल्टमध्ये त्याला पन्नास मार्क आहेत, सत्तर मार्क कसे दिले जातात, किंवा सत्तर आहे त्याला नव्वद कसे दिले जातात. मग याचा शोध घेणं फार महत्वाचं आहे. तर याचा शोध जोपर्यंत आपण घेत नाही आणि पाहिजे ती नियमानुसार, संविधानिक कलमानुसार शिक्षा देत नाही, तोपर्यंत याच्यामध्ये परिवर्तन होणार नाही. म्हणून मी म्हटलं ओल्ड is gold, जुनं ते सोनं होतं हो. आणि आज सगळ्या विकास असून, प्रगती असून, तंत्रज्ञान असून, टेक्नॉलॉजी असून, सगळं काही असून आज आपल्यावर रडण्याची वेळ येते, पश्चाताप करण्याची वेळ येते. हजारो विद्यार्थ्यांना असं वाटतं मी उगाच शिकलो, माझ्या आईवडिलांचे पैसे मी उगाच बर्बाद केले. मग क्षेत्र हे शिक्षकाचं असू द्या, इंजिनियरचं असू द्या, डॉक्टरचं असू द्या, शास्त्रज्ञाचं असू द्या, संशोधनाचं असू द्या, क्रीडा क्षेत्रातला असू द्या, कोणतीही परीक्षा असू द्या. आता मागे बघा, काही दिवसांपूर्वी, महिन्यांपूर्वी वनरक्षक परीक्षेमध्ये घोटाळा, तलाठी परीक्षेमध्ये घोटाळा, पोलीस परीक्षेमध्ये घोटाळा, प्रश्नपत्रिका लीक होतात, विद्यार्थी कुठेतरी मोबाईलमध्ये कसा घेऊन जातो. अरे जो कुठेतरी गेटवर उभा असतो का, तो चेकिंग करत असतो ना, पहिले त्याला रूममध्ये घेऊन बंद करून हाणला पाहिजे. कुणाकडे बघा हो. How can we change our days? आपण आपले दिवस कसे बदलू शकतो? How can we change our poverty? आपली गरिबी कशी बदलू शकतो आपण? How can we change our problems into happiness? आपल्या दुःखाचे क्षण आपण आनंदाच्या क्षणात कसे ट्रान्सफर करू शकतो? म्हणजे there are various questions in front of us. अशा हजारो प्रश्न आपल्यासमोर आहेत. पण या अशा वेगवेगळ्या विषयांवर बोलणं फार महत्त्वाचं होतं. पण विद्यार्थी मित्रांनो, असे घोटाळे होत गेले तर तुम्ही खचून जाऊ नका. तुम्हाला एक मंत्र देतो. आपण गरिबाची लेकरं आहोत विद्यार्थी मित्र, हिंमत हारू नका. ठीक आहे ना? सत्य परेशान होता है लेकिन पराजित नहीं. मग तुम्ही म्हणणार, सर तुम्ही डायलॉग मारतायत, सत्य परेशान होता है लेकिन पराजित नहीं. ठीक आहे ना, आज ना उद्या शिक्षा मिळणार. पण हे वाक्य किंवा असा संदर्भ मी का वापरतो आहे? चुकीचा पाऊल उचलू नका, आत्महत्या करू नका. Suicide is not the last solution to remove from all the problems. म्हणजे सर्व संकटातून मुक्त होण्यासाठी आत्महत्या हा शेवटचा पर्याय नाही असं मला म्हणायचे आहे. शेवटचा पर्याय नाही विद्यार्थी मित्र. डगमगू नका. कुणीतरी आवाज उठवेल, कुणीतरी या गोष्टी उघडकीस आणेल आणि आपल्याला न्याय मिळेल. आणि अशा वेळेस आपल्याला कुणीतरी आत्मविश्वास द्यावा, आपलं मनोबल वाढावं असा विचार करू नका. कारण की परीक्षा आपली आहे, लढाई आपली आहे, संघर्ष आपला आहे, प्रयत्न आपला आहे, कष्ट आपले आहेत, तर आपणच आपला आत्मविश्वास वाढवला पाहिजे, आपणच आपलं मनोबल वाढवलं पाहिजे. मन के हारे हार है, मन के जीते जीत. म्हणजे आपल्या मनाने जे ठरवलं मी हरणार आहे तर आपण शंभर टक्के हरणार. आपल्या मनाने जे ठरवलं मी जिंकणार आहे, आपण शंभर टक्के जिंकणार. आणि हे सत्र असंच चालू राहणार, यात बदल होणार नाही. पण यात जर बदल घडवून आणायचे असेल तर तुमच्या माझ्यासारख्याला आपल्या न्यायासाठी, आपल्या हक्कासाठी आपल्याला बोलावंच लागेल. आणि जोपर्यंत आपल्या न्यायासाठी, हक्कासाठी आपण बोलणार नाही, परीक्षा कोणती असू द्या, स्पर्धा परीक्षा असू द्या, नीट परीक्षा असू द्या, जे डबल ईची परीक्षा असू द्या, M H T C E T परीक्षा असू द्या किंवा इतर कोणत्याही परीक्षा असू द्या, मग त्या आर्ट्सशी संबंधित असतील, त्या कॉमर्सशी संबंधित असतील, त्या सायन्सशी संबंधित असतील किंवा ते इतर कोणत्याही क्षेत्राशी संबंधित असतील, ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल, ज्या ज्या ठिकाणी चुकीचं होईल त्या ठिकाणी आपल्याला बोलता यायला पाहिजे. आणि आपण जेव्हा चांगलं बोलतो ना, अन्यायाच्या विरोधात जेव्हा आवाज उठवतो ना, तर हजारो लोक आपल्या पाठीशी तयार होत असतात.
तर विद्यार्थी मित्र, मी पुन्हा तेच वाक्य म्हणतोय, ओल्ड is gold म्हणजे जे होतं ते खूप चांगलं होतं, पण आज सगळ्या गोष्टी असून सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावं लागतं. अहो, मोठमोठ्या शहरामध्ये आपण जेव्हा जातो, मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, मोठमोठ्या जिल्ह्यांमध्ये आणि राज्यांमध्ये, संपूर्ण देशामध्ये रात्र रात्रभर जागून विद्यार्थी अभ्यास करतात. अक्षरशः त्यांचे डोळे सुजतात, अक्षरशः त्यांना मोठ्या ग्लासचा चष्मा लागतो. ज्यांना चष्म्याची गरज नाही पण अभ्यास करत असताना त्यांना चष्मा लागतो. अशा हजारो समस्या त्यांच्यासमोर येतात. काही लेकरांकडे पुस्तकां पुस्तक घेण्यासाठी पैसे नसतात, पुस्तक घेण्यासाठी पैसे नसतात, अभ्यास करण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन नसतं, पण त्यांच्या उमेदीने, त्यांच्या स्वतःच्या विश्वासावर ते अभ्यास करतात. कारण की कुणाला चांगला उत्कृष्ट शिक्षक व्हायचं आहे, कुणाला चांगला उत्कृष्ट इंजिनियर व्हायचं आहे, कुणाला डॉक्टरकीला जायचं आहे, कुणाला शास्त्रज्ञ बनायचं आहे, कुणाला अधिकारी बनायचं आहे. तर वेगवेगळ्या व्हिजन आणि मिशननुसार विद्यार्थी हा धडपडत असतो, कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. आणि रिस्पॉन्सिबल क्षेत्रामध्ये की ज्याच्यावर सगळ्या जगाचा विश्वास आहे, ज्याच्यावर सगळ्या विद्यार्थ्यांचा विश्वास आहे, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये, परीक्षेच्या किंवा एज्युकेशन क्षेत्रामध्ये किंवा इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये जर घोटाळा होत असेल तर पुन्हा आपला हा भारत देश पारतंत्र्यात जाण्यासाठी वेळ लागणार नाही. पुन्हा सांगतो की एक डॉक्टर बिघडला तर हजारो पेशंट मरू शकतात, एक इंजिनियर बिघडला तर हजारो इमारती खाली कोसळू शकतात आणि एक शिक्षक बिघडला तर ही पृथ्वी बर्बाद होऊ शकते. म्हणून उद्याचा चांगला आधारस्तंभ तयार करण्यासाठी, उद्याचा चांगला इंजिनियर, शिक्षक, सायंटिस्ट, अधिकारी तयार होण्यासाठी शिक्षण क्षेत्रामध्ये असे घोटाळे पुन्हा व्हायला नको, याच्यासाठी तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करावा लागेल. आणि then we can change the world, we can change the world. हे जग आपण बदलू शकतो. कुणीतरी म्हटलेलं आहे, if you don't like the system, if you don't like the system, go to the top and change the system. एखादी गोष्ट जर आपल्याला आवडत नसेल, पसंत पडत नसेल, त्याच्यामुळे हजारो लोकांच्या, विद्यार्थ्यांच्या म्हणजे काय होत असेल की नुकसान होत असेल, तर अशी सिस्टम जर आपल्याला आवडत नसेल तर आपल्याला कुठेतरी त्या पदापर्यंत पोहोचावं लागेल आणि ती परिस्थिती बदलावी लागेल. विद्यार्थी मित्र, पुन्हा सांगतो, तेच वाक्य वापरतो, चुकीचा पाऊल उचलू नका. आणि चुकीचा पाऊल उचलण्याच्या अगोदर आपल्या आईच्या डोळ्यात बघा, आपल्या बापाच्या डोळ्यात बघा की ज्याने नीट परीक्षेसाठी, नीट परीक्षेची तयारी करण्यासाठी लाखो रुपये भरलेले आहेत. न्याय मिळेल, सब्र करो, सब्र करो, थोडा इंतजार करो, न्याय मिळेल, शंभर टक्के न्याय मिळेल. या जगामध्ये जर काही कुविचारांचे लोक असतील तर सुविचार असणारे लोक सुद्धा आहेत.
वाईट लोक असतील तर चांगले लोकसुद्धा आहेत आणि ते चांगले लोक आहेत त्यामुळेच पृथ्वी टिकून आहे. एवढी गोष्ट लक्षात घ्या. तर हिंमत हरू नका, स्वतःला प्रेरणा द्या, रडू नका, डगमगू नका. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आणि ज्या दिवशी आपला हौसला, आत्मविश्वास आपला हरला, डगमगला, त्या दिवशी निश्चितच आपला पराजय झालेला असतो. आणि ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये अन्याय झालेला आहे तर न्यायासाठी लोक, विद्यार्थी, पालक हे सर्व पेटून उठलेले आहेत. त्यामुळे चिंता नका करू. चिंता ना करे सिर्फ चिंतन ही करे, चिंता ना करे सिर्फ चिंतन ही करे, चिंता से ना कोई काम बने. धन्यवाद. Thank you. Namaste. Once again good morning to all.